मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच एक मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, वसुंधरा काव्याला हे देशमुखांचं घर आहे म्हणजेच आता तुझं सासर आहे असं सांगते आणि त्या दोघांना ढकलून आतमध्ये जाऊन कल्पनाला हाक मारू लागते आणि मुद्दामून मागं बघते आणि हा बोर्ड अजून का इथं ठेवलेला आहे असं तिला विचारते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा मागे वळून बघतात. तर वसुंधरा मुद्दामूनच कल्पनाला पार्थचं नंदिनीसोबत नाही तर पार्थचं काव्यासोबत लग्न झालेलं आहे असं सांगते आणि तो बोर्ड बदल काव्याने नंदिनीचं नाव जर बघितलं ना बोर्डवरती तर तिला त्रास होणार नाही का असं खोचक बोलू लागते. तर तेव्हा काव्याला खरोखरच त्रास होऊ लागतो आणि ती आतमध्ये येऊ लागते. तर तेव्हा वसुंधरा काव्याला थांबवते आणि तू अशी कशी आतमध्ये येत आहेस, अजून तुझा गृहप्रवेश व्हायचा आहे ना, नव्या नवरीने गृहप्रवेश केल्याशिवाय असं घरामध्ये यायचं नसतं असं सांगते. तर तेव्हा पार्थ वसुंधराला थांबवायचा प्रयत्न करत असतो. तर वसुंधरा मुद्दामूनच मला माहिती आहे पार्थ, तू नंदिनीबरोबर गृहप्रवेश करणार होतास, खरं तर कौतुक करावंसं काही घडलेलं नाही, पण रीतीभाती आहेत ना, कराव्या तर लागणारच ना असं म्हणते. तर कल्पनाला तयारी करायला आतमध्ये पाठवते आणि पार्थला तू काव्याबरोबरच थांब, कारण तिला परत चक्कर वगैरे आली ना तर पंचायत व्हायची, काळजी घे तिची असं म्हणून तिथून आतमध्ये निघून जाते. तर तेव्हा काव्याला खूपच त्रास होत असतो. तर इकडे वसुंधरा खोलीमध्ये जाते आणि रम्यावरती ओरडून चक्क तिच्या कानाखालीच मारते. त्यावर रम्या माझं आयुष्य उद्ध्वस्त करून वर मलाच मारत आहेस का तू असं ओरडते. तर तेव्हा वसुंधरा तुझं आयुष्य उद्ध्वस्त करणारी तू स्वतःच आहेस, पार्थसोबत लग्न करण्याची लायकीच नाही तुझी असं म्हणते. तर तेव्हा रम्या आई असं जोराने ओरडते. तर वसुंधरा जाऊन दरवाजा बंद करते आणि तू मूर्ख मुलगी आहेस, नशीब आहे द्यायला पण पदर नाही घ्यायला अशी अवस्था झाली आहे तुझी. आजच्या दिवसावरती मी आपलं नाव कोरलेलं होतं, सगळं ठरवून घडवून आणलेलं होतं असं सांगते. तर तेव्हा रम्या बास झालं तुझं असं म्हणत असते. त्यावर वसुंधरा तू मला विचारत होतीस ना माझा प्लॅन काय आहे ते, मग आता ऐक असं म्हणून मी नंदिनीला तिच्या स्वतःच्या लग्नामधूनच किडनॅप केलं, तिचा खोटा व्हिडिओ पाठवला की मला हे लग्न करायचं नाही आणि सगळ्यांचा त्या व्हिडिओवरती विश्वाससुद्धा बसलेला होता, पण तू मला न सांगता कोणालासुद्धा न सांगता गावामधून निघून आलीस, आता तोंडाशी आलेला घास तुझ्यामुळे गेलेला आहे असं म्हणून परत मारता मारता थांबते. तर इकडे काव्याचा त्रास बघून पार्थ वसुंधराला हाक मारत असतो. इतक्यात मागून मुकुंदराव येतो आणि पार्थला इथं का उभा आहे तुम्ही, आतमध्ये चला ना असं बोलतो. तर तेव्हा पार्थ वसू आत्याने गृहप्रवेश करायसाठी थांबवलेला आहे असं सांगतो. तर तेव्हा मंजू हसते आणि एवढं सगळं होऊन सुद्धा गृहप्रवेश करायची हौस आहे का हिला असं काव्याला उद्देशून बोलते. तर तेव्हा मुकुंदराव मंजूला तुला कुठं काय बोलायचं ते काही कळतं का, जा आणि गृहप्रवेशाची तयारी कर असं सांगतो. तर त्यानंतर ते सर्वजण आतमध्ये जातात. तर आत जात असताना मंजूसुद्धा काव्याला मुद्दामून धक्का मारून जाते. तर इकडे रम्या चांगलीच भडकलेली असते आणि मूर्ख होते मी आजपर्यंत, पण आज शहाणी झालेली आहे. हा तुझा प्लॅन होता, मग त्याच्यावरती मी कसा विश्वास ठेवायचा, कारण आज मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे तुला त्या पार्थ आणि नंदिनीला आशीर्वाद देताना आणि मामा मामीकडून हे दागिने घेतलीस ना तू असं बोलते. तर त्यावर वसुंधरा, अगं मूर्ख मुली, ते सगळं नाटक होतं, माझ्या हेतूच्यावरती कुणाला संशय येऊ नये म्हणून वागत होते मी तशी, आणि ती दीड दमणीची नंदिनी कोण लागते माझी, तिला माझे फक्त तळतळाटच मिळतील, आशीर्वाद नाही. तो आशीर्वाद खोटा होता. विक्रम आणि मानिनीकडून हार घेणारी वसू हा दिखावा करत होती. एकदा तरी बोलायचं होतंस ना माझ्याबरोबर, माझ्यावरती विश्वास नव्हता का तुझा, तुझ्या आईवरती तुझा विश्वास नव्हता का, मी कधीतरी तुला फसवलेलं आहे का, तू गावामधून निघून गेलीस पण त्यानंतर मला काय काय बघावं लागलं माहिती आहे का तुला असं म्हणते. त्यावर रम्या, आई मी तिथून गेल्यानंतर काय काय झालं असं विचारते. त्यावर वसुंधरा तो व्हिडिओ बघितल्यानंतर गावकरी संतापले, त्यांनी सांगितलं वरात गावामध्ये आल्यानंतर लग्न न करता आम्ही परत जाऊ देणार नाही आणि तिथे जे जे काही घडलेलं असतं ते सर्व एकामागोमाग एक रम्याला सांगू लागते. तर ते ऐकल्यानंतर रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि रम्या, आई तू काय सांगत आहेस, पार्थ आणि काव्याचं लग्न झालं का असं बोलते. तर दुसरीकडे धनंजय, शारदा आणि आरू घरी पोचलेले असतात. तर तेव्हा आरू खूपच भडकलेली असते आणि काय थर्ड क्लास गाव होतं ते, मरायला जायचं असेल ना कोणाला तर तिथेच जावं माणसाने असं बोलते. वेडेपणाचा कळसच गाठलेला आहे त्यांनी आणि जबरदस्तीच्या सगळ्या लिमिट क्रॉस केल्या. अरे त्या परंपरा गेल्या खड्ड्यात, एखाद्याच्या इच्छेपेक्षा या जगात कुठलंसुद्धा बंधन मोठं नसतं हे का कळत नाही त्यांना. मला तर असं वाटत होतं की एकेकाचा गळाच दाबावा, स्पेशली त्या यशवंतरावाचा. तो लग्नात आला आणि माझ्या दोन्ही बहिणींची आयुष्य उद्ध्वस्त करून गेला असं बोलत असते. तर तेव्हा धनंजय शांत हो बाळा असं म्हणत असतो. तर आरू कशी शांत होऊ बाबा, गावामधून घरी येईपर्यंत मी शांतच बसले होते ना, आता तरी मला बोलू द्या प्लीज. त्या गावातल्यांना काय नावं ठेवायची, त्यांच्या बरोबरीने जबाबदार तुम्ही दोघेसुद्धा आहात असं म्हणते.
आणि मान्य आहे त्या गावकऱ्यांनी तुम्हाला खूप प्रेशराईज केलं, पण बाबा जर तुम्ही रेडी झाला नसताना तर हे सगळं काही पण आपण थांबवू शकलो असतो असं बोलते. आणि काव्याला लग्नासाठी तयार करत असताना मला असं वाटत होतं की मी तिला फासावरती चढवायसाठी तयार करत आहे. मी जर तिच्या जागी असते ना तर काहीसुद्धा करून त्या लग्नामधून पळून गेले असते, पण काव्या या लग्नाला कशी काय तयार झाली ते तिचं तिलाच माहिती असं म्हणून रडू लागते. तर इकडे वसुंधरा पार्थचं काव्यासोबत लग्न झालेलं आहे आणि हे सगळं तुझ्या एका चुकीमुळे झालेलं आहे असं ओरडते. तर तेव्हा रम्या, का निघून गेले मी लग्नामधून, माझ्या एका चुकीमुळे सगळं काही हातातून गेलेलं आहे माझ्या, आणि मी तुझ्यावरती का विश्वास ठेवला नाही, माझ्या मूर्खपणामुळे मी माझ्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं स्वप्न गमावून बसलेले आहे आणि माझ्या पार्थचं प्रेम मला कधीच मिळू शकणार नाही, काय केलं हे मी, आई माझं चुकलं असं म्हणू लागते. तर तेव्हा वसुंधरा, तुझ्या सॉरीचं आता मी काय लोणचं घालू का, मला तर असं वाटत आहे की हे घर सोडून कुठेतरी निघून जावं. पार्थ आणि काव्या, जिवा आणि नंदिनी यांना आनंदाने संसार करत असताना मी बघू शकणार नाही. ज्या माणसाने माझ्या नवऱ्याचा खून केला त्याच्या मुलींना मी एक क्षणसुद्धा नाही सहन करू शकत असं बोलते. तर मित्रांनो, तेव्हा रम्या एकदमच वेड्यासारखी हसू लागते. तर वसुंधरा, तू हसत काय आहेस असं तिला विचारते. तर तेव्हा रम्या, आई जे काही झालेलं आहे ना ते एकदम बेस्ट झालेलं आहे, थोडा विचार कर, पार्थचं लग्न काव्यासोबत झालेलं आहे आणि पार्थला अगोदर ती नंदिनी आवडायची, मग आता पार्थला ती नंदिनी रोज या घरामध्ये दिसत राहणार आणि त्या नंदिनीला पार्थ, पण ते दोघे एकमेकांच्या सोबत नसतील आणि या गोष्टीचा त्यांना खूप त्रास होईल. पार्थचा काव्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, त्या काव्याला सुद्धा काही देणं घेणं नाही पार्थसोबत, याचाच अर्थ हे लग्न फार काळ टिकणार नाही, मग याचा फायदा आपल्यालाच होणार ना असं बोलते. त्यावर वसुंधरा, हा विचार तर मी कधी केलेलाच नव्हता असं म्हणते. तर तेव्हा रम्या, मग आता करूयात ना, आता तू आणि मी मिळून पार्थ आणि काव्याला वेगळं करायचं. तसं सुद्धा आजच्या काळात डिवोर्स ही फार मोठी गोष्ट नाही, या लग्नाची एक्सपायरी डेट ते स्वतःच घेऊन आलेले आहेत. आता या नात्याचा शेवट मी करणार आणि माझं प्रेम परत मिळवणार माझ्या स्टाईलने असं बोलते. तर इकडे बाहेर काव्या वैतागून गेलेली असते आणि अजून किती वेळ इथं उभं राहायचं आहे असं म्हणून आतमध्ये येत असते. इतक्यात मंजू येऊन तिला थांबवते आणि कल्पनाला माप ठेवायला सांगते आणि खरं तर तुमचं खूप जंगी स्वागत करायचं होतं, पण ते करायला आता कुणाकडे वेळच नाही आणि कोणाची इच्छासुद्धा नाही. तर काव्या परत आतमध्ये येतच असते. तर मंजू, एवढी काय घाई आहे, थोडं थांब ना, वसुताई यायची आहे अजून असं म्हणते. आणि मुकुंदला वसुताईंना बोलावून घेऊन या, सांगा तिला नवी नवरी दारात ताटकळत उभी आहे, तिला गृहप्रवेश करायचा आहे असं म्हणते. तर तेव्हा मुकुंद तिथून आतमध्ये निघून जातो. तर मंजू मनातल्या मनामध्ये तुला आम्ही सुखाने जगूच देणार नाही काव्या असं म्हणते.
तर इकडे मुकुंद वसुंधराकडे येतो आणि वसुताई इथे काय गप्पा मारत बसला आहे तुम्ही, खाली मुलं ताटकळत उभी आहेत, काव्याचा गृहप्रवेश करायचा आहे ना असं बोलतो. तर तेव्हा रम्या, हो काका तुम्ही पुढे व्हा, आम्ही आलोच असं बोलते. तर तेव्हा मुकुंद खाली निघून जातो. त्यावर रम्या, चल आई आता खाली जाऊन आपण मज्जा बघूयात, आता पार्थ आणि काव्याचा गृहप्रवेश होईल, पण जेव्हा पार्थला कळेल की नंदिनीचं सुद्धा लग्न झालेलं आहे मग त्याच्या मनाची काय अवस्था होईल ना हे बघायचं आहे मला असं बोलते. तर इकडे आरू धनंजयला नंदिनी ताई आणि काव्याची लाईफ तुम्हीच स्पॉईल केलेली आहे असं म्हणते. तर तेव्हा धनंजय, बास कर आरू, खूप बोललीस तू, एक वेळ माणूस म्हणून मी चुकेन पण बाप म्हणून मी माझ्या लेकींचं आयुष्य बरबाद नाही करणार. काल जे काही झालं ना ते जबरदस्तीने झालं, पद्धत चुकली होती, पण त्यातसुद्धा मी चांगलंच शोधत आहे आणि आज जरी हे नातं बळजबरीने जुळवलेलं असलं ना तरीसुद्धा मला माझ्या मुलींच्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्यांना आम्ही दिलेल्या संस्कारांच्यावरती माझा विश्वास आहे आणि नंदिनी आणि काव्या ते नातं आणि लग्न उत्तम रीतीने निभावतील असं सांगतो. तर आरू, हो निभावतील ना, कारण आता विहिरीमध्ये ढकललेलं आहे तर पोहतीलच ना, त्या बुडणार नाहीत असं म्हणते. तर इकडे मंजू त्या दोघांना ओवाळत असते तेव्हा वसुंधरा आणि रम्या तिथं येतात. तर रम्या या दोघांना बघून खूपच आश्चर्यचकित झाल्यासारखं दाखवते आणि तेव्हा पिऊला तिने ज्या वेळेस जीवा आणि काव्याला एकत्र बघितलेलं असतं तो क्षण तिला आठवत असतो. तर रम्या लग्नाच्या शुभेच्छा असं त्या दोघांना म्हणते. त्यावर मंजू वसुंधराला, खरं तर ताई श्रेयाने आता या दोघांना अडवायला पाहिजे आणि तिने म्हणायला पाहिजे की तुम्हाला दोघांना मुलगी झाली ना तर माझ्या मुलाला द्याल ना असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा काव्याला मात्र खूप त्रास होत असतो. तर वसुंधरा, काव्या किती चिडत आहेस बाळा, आता लग्न झालेलं आहे तुझं आणि या सगळ्या रीतीभाती आहेत ना आपल्याला त्या पाळायला नको का, चिडचिड करून काय होणार आहे, आता माप ओलांड आणि गृहप्रवेश कर असं सांगते. तर तेव्हा काव्या माप ओलांडतच असते. इतक्यात वसुंधरा, खरं तर आता इथं नंदिनीने माप ओलांडायला पाहिजे होतं असं बोलते. तर तेव्हा काव्याला अजूनच त्रास होऊ लागतो. तर वसुंधरा, पण हरकत नाही, आता तू आहेस ना मग माप ओलांड आणि गृहप्रवेश कर असं बोलते. तेव्हा मात्र मित्रांनो काव्याला राग अनावर होतो आणि काव्या माप लात मारून जोराने उडवते. इतक्यात मागून मानिनी येऊन ते बघते आणि काव्या असं ओरडते आणि त्यानंतर आतमध्ये येऊन श्रेयाला ते माप उचल आणि दुसरं घेऊन ये असं सांगते. आणि काव्याला तुझ्या मनामध्ये जे काही चालू आहे ना ते मला कळत आहे, तुझी जी घालमेल होत आहे ना ती मी समजू शकते, पण बाळा हे जे माप असतं ना ते येणाऱ्या लक्ष्मीच्या स्वागतासाठी ठेवलेलं असतं. घरात येणारी सून हे लक्ष्मीचं रूपच असतं आणि हे माप तिच्या पावलांनी घरी येणारं समृद्धीचं प्रतीक असतं, ते असं लाथाडायचं नसतं बाळा असं म्हणते. तर इकडे शारदा धनंजयला, आहो आपण खरोखरच चूक केली आहे का, हे लग्न लावून मला आता खूप भीती वाटत आहे असं बोलते. त्यावर धनंजय शारदा नको ते विचार आणू नकोस मनामध्ये आणि आरुषीला तू उगीचच काहीसुद्धा बोलू नकोस, मी माझ्या मुलींना कुठल्यासुद्धा वाईट घरामध्ये दिलेलं नाही, त्यांचा सांभाळ करतील अशी माणसं आहेत त्यांच्या अवतीभोवती असं बोलतो. तर आरू त्यांच्या अवतीभोवती अजून कोणीसुद्धा असणार आहे. नंदिनी ताईसमोर पार्थ जीजू आणि पार्थ जीजूंच्या समोर नंदिनी ताई असणार आहे. थोडं विचार करा, ज्या व्यक्तीच्या सोबत आपलं लग्न ठरलेलं आहे त्या व्यक्तींच्या सोबत आपलं लग्न न होणं आणि त्या व्यक्तीला आपल्या बहिणीसोबत लग्न करताना बघणं हे सोपं वाटतं का? जर नंदिनी ताईचं लग्न दुसऱ्या घरात झालं असतं ना तर गोष्ट वेगळी होती, पण आता ते दोघं एकमेकांच्या समोर रोज असणार आहेत आणि ते तिला किती पेनफुल असणार आहे याचा विचार तरी तुम्ही करू शकता का? आणि काव्याचं काय, तिची अवस्था कशी असणार आहे असं म्हणून रडत असते. तर इकडे मानिनी काव्याला आता तू माप ओलांड असं बोलते. तेव्हा काव्या पार्थकडं बघते आणि माप ओलांडते. त्यानंतर मानिनी कुंकवाचं पाणी तिच्यासमोर ठेवते आणि हे कुंकवाचं पाणी आहे याच्यामध्ये पावलं ठेव आणि तीच पावलं उमटवत गृहप्रवेश कर असं सांगते. तर तेव्हा काव्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय ठेवते आणि त्यानंतर आपले पाय उमटवत गृहप्रवेश करते. तर तेव्हा मात्र पार्थला त्याने नंदिनीसोबत घालवलेले क्षण आठवत असतात आणि काव्याला तिने जीवासोबत घालवलेले क्षण आठवत असतात. तर तेव्हा मानिनी जीवा आता तुम्ही दोघे पुढे या असं म्हणते. तर ते ऐकल्यानंतर पार्थ आणि काव्याला दोघांनासुद्धा जोराचा धक्का बसतो आणि ते दोघे एकदमच एकत्र मागे वळून बघतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा आणि नंदिनी लग्न करून दारात उभे असतात आणि त्या दोघांना बघितल्यानंतर पार्थ आणि काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा पार्थ नंदिनी आणि जीवा असं म्हणून शांतच होतो. तर मानिनी नंदिनी आणि जीवाचं लग्न झालेलं आहे असं सांगते. तर मित्रांनो, त्यानंतर त्या दोघांच्या समोरच नंदिनीसुद्धा गृहप्रवेश करते आणि या गोष्टीचा काव्याला सुद्धा खूपच त्रास होत असतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.